नमस्कार, मी किरण पालकर. Crime Dairy News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
कोरोची तालुका हातकणंगले येथे दिवाळी सणादरम्यान फटाके वाजवण्याच्या कारणावरून झालेल्या वादातून एका व्यापाऱ्याच्या लोखंडी कोयत्याने मारहाण करून गंभीर जखमी केल्याची घटना कोरोची येथे घडली आहे. या प्रकरणी सहा अनोळखी इसमांविरुद्ध शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार माणिक सदाशिव भंडारे, वय वर्ष पन्नास, राहणार कोरोची हे आपल्या कुटुंबियांसह घरासमोर दिवाळीनिमित्त फटाके वाजवत होते. त्यावेळी मोटारसायकलवरून जाणाऱ्या तीन अनोळखी इसमांमध्ये फिर्यादीचा मुलगा रतन व पत्नी मनीषा यांच्यात किरकोळ वाद झाला होता. त्याच रागातून दुसऱ्या दिवशी सायंकाळी सुमारे सात पंचेचाळीस वाजता सहा अनोळखी इसम मोटारसायकलवरून एक एकत्र जमले. त्यांनी संगनमत करून जिल्हाधिकारी कार्यालयाचा बंदी आदेश असतानाही कोयत्यासारखी धारदार हत्यारे हातात घेतली व फिर्यादी यांना शिवीगाळ करत गंभीर जखमी केले. त्यातील एक आरोपीने फिर्यादीच्या डोक्यावर कोयत्याने वार केला, तर इतर आरोपींनी फिर्यादीच्या पत्नी व मुलावर दगडफेक केली. या मारहाणीमध्ये फिर्यादी गंभीर जखमी झाले असून त्यांना इचलकरंजी येथे इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनेनंतर आरोपींनी आपली मोटारसायकल क्रमांक M H zero nine F S zero सहा सदुसष्ट घटनास्थळीच टाकून पलायन केले. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा तपास महिला पोलीस उपनिरीक्षक साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. आरोपींचा शोध सुरू आहे.